नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया नुकत्याच झालेल्या पॅट परीक्षेचे मार्क्स स्विपचॅटवर ऑनलाईन कसे भरायचे त्याच्याविषयीची माहिती. चला तर सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये असलेले स्विपचॅट हे ॲप ओपन करूया. स्विपचॅट ओपन केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये पॅट नावाचं एक चॅटबोट दिसेल. या पॅटवर टच करा. पॅटवर टच केल्यानंतर खालच्या बाजूला तुम्हाला चार टिंब दिसतील. या चार टिंबवर टच करा. टच केल्यानंतर होम मेनूला टच करा. होम मेनूला टच केल्यानंतर खाली दोन ऑप्शन दिसत आहेत, एक रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आणि दुसरं व्ह्यू समरी. यापैकी आपण रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स याच्यावर टच करूया. हे केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट रिस्पॉन्स असं विचारेल. सिलेक्ट रिस्पॉन्स केल्यानंतर तुम्हाला ज्या वर्गाचे मार्क भरायचे आहेत तो वर्ग निवडा. जसं की मला पाचव्या वर्गाचे मार्क भरायचे आहे म्हणून मी पाचवा वर्ग निवडतो आहे. वर्ग निवडल्यानंतर तुम्हाला खाली चार ऑप्शन दिसत आहेत, एक लिटरसी अँड न्यूमरसी, दुसरं फर्स्ट लँग्वेज, तिसरं मॅथ आणि च चौथं आहे थर्ड लँग्वेज. आपल्याला पॅटचे मार्क अस भरायचे असल्यामुळे खालचे तीन ऑप्शन आपल्याला वापरायचे आहेत, जसे की फर्स्ट लँग्वेज, मॅथ आणि थर्ड लँग्वेज. मला आता मॅथचे मार्क भरायचे असल्यामुळे मी मॅथ या सब्जेक्टवर टच करतो आहे. मॅथला टच केल्यानंतर तुम्हाला येस नो असं एक ऑप्शन आलेलं आहे. मी येस करतो आहे. येस केल्यानंतर तुम्हाला तुमच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांची लिस्ट दिसेल खाली. यापैकी तुम्हाला ज्या विद्यार्थ्याचे मार्क भरायचे आहेत त्या विद्यार्थ्याचं नाव सिलेक्ट करा. जसं की मला आता अश्विनी या विद्यार्थ्याचं नाव मला भरायचं आहे म्हणून मी अश्विनी या नावाला टच केलेलं आहे. याला टच केल्याबरोबर तो विद्यार्थी प्रेझेंट आहे की ॲबसेंट आहे हे तुम्हाला विचारेल. तो प्रेझेंट असल्यामुळे त्याला प्रेझेंट करतो. प्रेझेंट केल्यानंतर त्याला क्वेश्चन वाईज मार्क तुमच्यासमोर डिस्प्ले होतील. तुमच्याकडे उपलब्ध असलेले मार्क्स त्यानुसार तिकडे भरा. जसं की पहिला क्वेश्चन माझ्या विद्यार्थ्याला पाच मार्क आहे, दुसऱ्या विद्यार्थ्याला दुसऱ्या क्वेश्चनला पाच मार्क आहे, तिसऱ्या क्वेश्चनमध्ये मला आठ मार्क मिळालेले आहेत, चौथा क्वेश्चन चार मार्क, पुढचं क्वेश्चन जर असेल त्याला पाच मार्क आहे माझ्याकडे. त्यानंतर त्या पुढचं क्वेश्चन आहे, जर तुमचं इंटरनेट स्पीड स्लो असेल तर ते रिस्पॉन्स यायला वेळ लागेल, इंटरनेट चांगलं असेल तर तुमचं ते पटपट तुमचे ऑप्शन दिसतील. नंतर सहावा क्वेश्चन आहे आणि सहाव्या क्वेश्चनमध्ये विद्यार्थ्याला मिळालेले मार्क जे असेल ते मी इकडे भरतो आहे. त्याच्या पुढच्या क्वेश्चनला जे मार्क मिळाले ते इकडे भरतो आहे मी. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आला, त्यानंतर परत पुढचा क्वेश्चन असेल आणि त्यानंतर परत पुढचा क्वेश्चन असेल. अशा प्रकारे जेवढे क्वेश्चन्स माझे त्या विद्यार्थ्याचे होते ते सगळे या ठिकाणी भरून झालेत. आता या विद्यार्थ्याचे मार्क पूर्ण भरून झाल्यामुळे मला पुढच्या विद्यार्थी भरण्यासाठी इकडे record performance of another student असं ऑप्शन आलेलं आहे. मी रेकॉर्ड अनादरला टच केल्याबरोबर मला दुसरा विद्यार्थी निवडण्यासाठी इकडे संधी मिळते. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे मित्रांनो आपण आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्याचे पॅटचे मार्क ऑनलाईन भरू शकतो. धन्यवाद.